लातूर शहराचे लाडके नेते आदरणीय अमितभैया देशमुख साहेब व तसेच सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, ग्रामीणचे आमदार आदरणीय धीरजभैया देशमुख साहेब यांच्या सूचनेनुसार व तसेच लातूर शहराचे अध्यक्ष आदरणीय किरणजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर शहर अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं आदरणीय आसिफजी बागवान, महानगरपालिकेचे सदस्य, विभागाचे अध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ सोमवंशी व तसेच आमचे नागसेन कामेगावकर व गोरोबा लोखंडे, आमचे दगडूआप्पा मिटकरी व तसेच राज क्षीरसागर व महिला आघाडी व सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये नेतृत्वाखाली आज आम्ही महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली की गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहरामध्ये जो रमाई घरकुल योजनेचे हप्ते थकीत आहेत आणि लोक त्या गोष्टीमुळे त्रस्त आहेत, परेशान आहेत, त्यांचे हप्ते वेळेवर मिळत नसल्यामुळे आम्ही त्या सर्व बाबीचा विचार करता याचे एक निवेदन आज आयुक्त साहेबांना दिलेले आहे. तसेच त्या निवेदनावर लातूर शहरामध्ये वाढत चालणारा कचरा आणि त्या कचऱ्यामुळे वाढत जाणारी दुर्गंधी व त्यामुळे लातूर शहरामध्ये होत असणाऱ्या अनेक प्रश्नाचे प्रश्न आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून, दुसरं महा लातूर शहरामधील जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये वाढत चालणारा कचरा असेल, गवत असेल किंवा तिथले बंद पडलेले पददिवे असतील या संदर्भामध्ये किंवा विविध प्रभागातील पाण्याचा प्रश्न असेल, नालीचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्नाचं एक निवेदन आज आम्ही आयुक्त साहेबाला दिलेलं आहे व त्यांना आम्ही आठ दिवसामध्ये ह्या सर्व सुखसुविधा, या सर्व अडचणी सॉल्व्ह करण्याचा आयुक्त साहेबांनी आम्हा सर्वांनाच एक शब्द दिलेला आहे. अन्यथा ह्या आठ दिवसामध्ये ह्या कुठल्याही याच्यावर कारवाई झाली नाही किंवा घरकुलचे हप्ते त्यांच्या अकाउंटवर जमा झाले नाहीत किंवा कचऱ्या कचऱ्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला नाही किंवा पाण्याची सुविधा लोकांपर्यंत पोहोचली नाही, तर येणाऱ्या आठ दिवसानंतर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं याच ठिकाणी मोठं आंदोलन करणार आहोत असा शब्द आम्ही असा एक सूचना आयुक्त साहेबाला दिलेली आहे आणि ते निवेदन आम्ही आयुक्त साहेबाला देऊन या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.